हॅलो मित्रांनो, सर्वांना माझ्याकडून तुम्हाला नमस्कार. आज या ठिकाणी आपल्याकडे मुलाखतीसाठी आलेला आहे सागर आणि स्वीटीची. पुन्हा एकदा मी मुलाखत घेतोय. मी आलतो जिंतीला, तर जिंतीला आल्याबरोबर मी या दोघांना पकडला, असा पकडला दोघांना रानामध्ये घेऊन आले पर्सनल प्रश्न विचारण्यासाठी. तर मागच्या मुलाखतीला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याच्यामुळे ह्यांची डबल मुलाखत घेतोय मी. आता यांना काहीतरी प्रश्न विचारणार आहे. तर प्रश्न ह्यांच्याच अ, जीवनावरती आधारित असणार आहे, फनी गमतीशीर प्रश्न आर- असणार आहे. सगळ्यात अ, पहिला प्रश्न की लय जणांनी केला ह्यांची लव्ह स्टोरी का अरेंज मॅरेज आहे का नक्की काय आहे, ते मी सगळ्यात पहिल्यांदा विचारणार आहे स्वीटीला. स्वीटी सांग, काय ग स्वीटी? हा मै नाही त्यातली न कडीला वाचली.
नाही अहो मामा.
हा काय होले होले हो जाएगा प्यार बलिये, सांग की आर.
सांगा की. सांगा की म्हणली की अहो.
होय, आतापर्यंत आर तर बोलतोय हा.
नाही, सांगा की म्हणलं.
सांगा की.
घर घर की कहाणी.
घर घर की कहाणी, तू मेरी राणी न मैं तेरा राजा न बजावर लागणार का बँड का बाजा. काय स्वीटे तू सांग, पहिला मेसेज काय केला तू? जेवला का? काय केला मेसेज? काय केला? लाजू नको.
बड्डेला केलता पहिला हॅपी बर्थडे.
बर्थडेला काय केलता?
Happy birthday.
Happy birthday. मग तू आता thank ची काय वळच लावली असेल हा? काय केलं? रिपेन Thanks, फक्त thanks.
Thanks.
परत दुसरा जेवला का?
जा.
जेवला का आला असेल की कधीतरी, कॉमन प्रश्न आहे. जेवला का, झोपला का,
हा हा.
उठला का, बसला का,
उठला का, बसला का, काम केलं का, कुठं बोंबलत असं पण म्हणत होते का?
कुठं बोंबले हिंडताय?
हा एवढ्या का पट्टापट तरी तुझा जेव्हा फोन करेल तेव्हा बिझी लागायचा फोन तुझा.
काय? अयो, नव्हतं कॉल नव्हतं.
कॉल.
नाही नाही, जेव्हा बघल तेव्हा यो ऑनलाईन आणि बिझी, आणि सागर ऑफिसमध्ये नाही पार्किंग मध्ये. काय करायचं पार्किंग मध्ये यार तो? हा पार्किंग मध्ये बोलत बोलतच बसायचं. मला कळतंय तुम्ही काय बोलताय काय नाही का. हा हा तुम्हाला चार प्रश्न. लग्न मजा वाटते, लग्न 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 झाल्यावर कळल तुम्हाला लग्न म्हणजे काय असतं.
अयो.
या लग्न म्हणजे
मामाला इचून घ्यायचं.
आता सागर रोज मला बघतोय, लग्न म्हणजे लग्न झालेला माणूस कसा जगतो, तू रोज मला बघतो मी कसा वागतो. आ मी रोज हाग <laughs> आपला
बसत उठत उठ जेवत.
बसतो उठतो. हा तर आता लग्न झाल्यावर फिरायला कुठं जायचं ताये? हा चार option, New Zealand, Thailand, Iceland, New Zealand.
उठल्या.
हा कुठल्याच लँड नको?
कुठंच नको. नको.
बर नको, फिरायलाच नकोय. बर मा बा बर भारतातले सांगतो, मनाली, ओडिसा, कोलकाता, उटी.
तसं तसं जायचं की पण इतकं लांब नाही.
कुठं जायचं?
हा नाही. हा, मला नाही म्हणाली नाही मला.
हा मनाली. मग तुला थांबा,
अ, थांबा.
वाट.
अं, अयोध्याला जायचंय.
कुठं? अयोध्याला रामकृष्ण आणि आ अयोध्याला जायचं करा.
हा. जायचं.
तुझ्या वडिलाचं नाव हनुमंत आहे बघ, हनुमंताचं दर्शन घ्यायला का मग?
हा.
आता महाराष्ट्रातले सांगू, महाबळेश्वर, माथेरान, मुंबई आणि गोवा.
महाबळेश्वरला गेली.
आता गोवाच राहिलाय जाईल.
आ <laughs> हसायला काय झालं?
कुठं गेलता तिकडं?
हो मेहंदीत नाव दिसतंय बघ मला, बघू.
अयो.
हा संजीवनी सागर, सागर कुठे आहे?
यांनी पण काढलंय की मग काय गेलं चाललं.
सागर स्वीटी, आरती स्वीटी आम्ही लाडाने म्हणतो, तिचं ओरिजिनल नाव स्नेहल आहे.
हा.
हाय की ह्यात
हा कुठे आहे स्नेहल?
कुठे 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 नाही.
ह्यात लपवलंय.
अरे दुसऱ्या म्हणत्याला दोन दोन पोरीची नावं टाकली, काय तुझी भानगड या? कुरवली सकट बायको हाणली काय? हा बर, लेकरांची नावं काय ठेवायची?
अयो. अयो.
टाइम आहे <laughs>
हा लेकरांचा विषय काढायचा ना दहा वर्ष अजून सांगतो या.
हा.
औ दहा वर्ष मस्तपैकी काम धाम करायचं, स्वतःचं घरदार घ्यायचं मस्तपैकी, सगळा बँक बॅलन्स पाच पन्नास करोड रुपये जमा करून माझ्या अकाउंटला टाका तुम्ही.
हा चालतंय.
हा मग मी तुम्हाला मस्तपैकी पॅरिस दाखवतो. काय दाखवतो?
पॅरिस.
कुठे माहिती का?
हा असेल की कुठं तरी
नदीच्या पलीकडे घेतल्या, आ
हे ह्याच्यात बघा.
भीमा नदीच्या.
भीमा नदीच्या पलीकडे आहे एक पॅरिस, कळलं का?
हा. बर.
हा आता जर तुमची भांडणं झाली, आता लय गोड वाटते तुम्हाला. भांडणं होतात का सागर?
नाही, आता नाही करत.
नाही नाही होत नाही आता नाही.
नाही, आधी करत होती का?
तुमचा तुझा नाही सांगत आता, माझा अनुभव तुम्हाला तुझ्या डोळ्याने बघतो रोज तिथं. माझी भांडणं होतात का? हा कस काय मग भांडणं?
मग काय
तुमच्यात भांडणं झाली तर कोण निवाळतं घेईन मला सांगा.
निवांत.
निवाळतं म्हणजे उतारतं, कमीपणा, शब्दाला शब्द न वाढवणारा, समजून घेणारा कोण? मला तर स्वीटीचं गॅरंटी नाही.
मीच घेईन की अहो.
आता भारी वाटतंय तुम्हाला, लगीन झाल्यावर कळल. मी तुम्हाला शुभेच्छा देतोय का बिया घालतोय तीच का नाही.
अनुभवी माणसं.
हा अरे मी माझ्या लग्नावरून सांगतोय, आता जेवढे पण व्हिडिओ बघतात त्यांच्या त्यांना कळत असेल. आता बघा मित्रांनो, तुमची ज्यांची लग्न झाल्यात त्यांना माझ्याकडून शुभेच्छा, आनंद आहे. ज्यांची नाही झाली, बिना लग्नाची आहे,
खूप खूप धन्यवाद.
त्यांना पण खूप खूप शुभेच्छा. होईल कधी ना कधी बार वाजल तुमचा, असा बार वाजल की का वाजून घेतला असेल मी बार, असं वाटेल तुम्हाला. कसं आहे लग्न म्हणजे कसं आहे, आपण बघण्याच्या दृष्टीवरती सगळं. आपण जर चांगल्या नजरेनं बायकोला बघितलं, संसाराला बघितलं तर चांगलंच वाटतं. पण आपण नवनवीनमध्ये लगीन करायला जातो आणि नंतर एक दोन वर्षांनी त्या सगळ्या गोष्टी कॉमन सगळ्या गोष्टी आणि ते उगं वैताग यायला लागतो, मग ते त्याच्यात काय अर्थ नाही. तसं आता माझ्या लग्नाला आता आठवं वर्ष चालू आहे, आठवं संपल पण जानेवारीमध्ये आठ संपल, नववं लागल. मला वाटत नाही मी नवव्याचं बारा कधी होईल <laughs> नव्याचं आहे म्हणून. हा आता ह्यांचं नवीन पाखरं येतं हे, ह्यांना लग्न, संसार, जबाबदारी, किराणा, दळण <laughs> पाणी भरणे, बोर चालू करणे, झाडून काढणे, भांडी घासणे, स्वयंपाकाला मदत करणे हे ठीक वाटतं. आणि जेव्हा उंदराची पिलं होत्यात <laughs> आयो ताये आता तूच पिलू या.
अयो.
हा पुढच्या गोष्टी मी तुम्हाला अनुभवायला सांगितो या एक्स्ट्रा. बरं तुम्हाला ताण देत नाही डोक्याला उगा पुढच्या गोष्टी काहीतरी बोलून उगा बाकाळ, ते तुम्ही स्वतःच अनुभवा. लय बोलून पण उग तुम्ही म्हणसाल आयला लग्न करू का नको, डोक्याला मोकार ताप व्हायचा. काय ताय चल घे मग मस्त पैकी उखाणा घे आता.
हा. अयो.
घे लवकर शेवट
नाही, उखाणा नाही की येत.
पाटकर. ताईच्या लग्नाला तुला माहिती का, मला आठवतं ताईने हातभर पानं पाठ केलते.
अयो.
हा तुला खोटं वाटतं का, तुझ्या आईने पण केलते. हा मी होतो त्यांच्या टायमाला. मी काय लय बारीक नाही, मी लय मोठा आहे आता. माझं वय सांगणार नाही मी ह्याच्यात किती, मला तीस चालू आहे.
मी सांगू <laughs> तीच चालू आहे.
काय
सांगणार नाही, तीच चालू आहे.
हा सांगणार नाही, सांगू ना काय ऍक्टरचं वय सांगायचं नसतं कधी,
नाही. नसतं. हा.
हम्म, हम्म.
कळतं का तुम्हाला रत्ताळ्यांनो?
पुढल्या महिन्यात एकतीस चालू. हा,
हा पुढल्या महिन्यात नाही का का आता काठीवर चालू पार मी आता.
पुढल्या साल.
हा झोपून सलाईनवर आहे का मी सांगतो या.
नाही.
जीवनाच्या घडामोडी, जीवनाची चाक, संसार रथाची दोन चाक म्हणजे बैलगाडी. हो एखादा जर बैल सटाकला बरं काय वाटतंय मग तुम्हाला, कधी काढायची लग्नाची तारीख सांगा. हे लाज तुझे बाया लागा तुला आईच्या डोळ्यात गेलं का लाजतोय लागा.
डोळ्यात गेलंय ते. हा, डोळ्यात गेलं.
कधी काढायची लग्नाची तारीख? पुढल्या वर्षी, पुढल्या वर्षी. <laughs> शाळा शिकत हा, आणि तू पोलीस भरती प्रॅक्टिस कर.
हा.
हा चालूच आहे ना.
चालूच आहे रोज.
हा तू जर तू मॅडम झाली आणि तू शिक्षक झाला की दोघांची लग्न लावून द्यायची.
कोण
तू लवकर पोलीस भरतीची प्रॅक्टिस कर. काय पोलीस भरतीची प्रॅक्टिस आणि होणार शिक्षक तुझ्या आपण केलता वय रे रताळ्या. वय वय म्हणतोय तुला का नीट ऐक मी काय म्हणतोय, मी चेक करतोय तुम्हाला, तुम्ही जाग्यावर आहे का जाग्यावर नाही तुम्ही येडे झाले तुम्ही.
नाही, शिक्षक आणि मी.
उठा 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 येत ना, चला येडे झाले तुम्ही. चला तुमचं फोटोशूट करू नवरा नवरीचा.
चला.
बरं चला वेडिंग आपल्याला एक हे बनवायचं आहे, वेडिंग फोटोग्राफी करायची आणि त्याचं एक आपल्याला सॉन्ग बनवायचं तुमच्या दोघींचा दोघांचा प्री वेडिंग सॉन्ग.
Pre wedding.
ओके हां ठीक आहे. खालचा आंबा मोकळा आहे ना? आंबा, चीच, कुसळ, ज्वारी, बदाम हे सगळं आपलं रानामाळात मस्त पाहिजे. खालचं तळ्याला आले का पाणी बिणी आले ना?
आहे की आहे.
तळ ही खाली केळी बिळे. हा
ऊस
सगळे घ्यायचं.
एक हा ऊसात काय आता हा बारीक आहे.
बारीक आहे.
चला आता आपल्याला काय करायचंय,
फोटोशूट.
फोटोशूट करायचं. चला होय माग, होय माग. तर मित्रांनो गावात मित्र गेली कुठं गेली पडली. तर मित्रांनो काय नाही असंच माझ्या गप्पा असतात पानसाठ काहीतरी, ह्यांना लाजत्यात पोरं.
चढवतो
ए चपल्या घातल्यात का?
चढवतो.
चढाव का? हा.
चढाव थांबवतोय.
हा, तर चला आता ह्यांचं मस्तपैकी फोटोशूट करतो आणि अजून काय जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, पुन्हा ह्यांचा व्हिडिओ बनवतो. चला बाय बाय, धन्यवाद, good night, good morning to you,
सुधरून
sweet dream, take care, bye bye, tata, good night, Tata Ambani Birla cement.
Bye bye.
ठेवा, चला.
ॲडव्हर्टाईज चालू झाली.
ॲडव्हर्टाईज बघा सूर्य बघा एकदा.
कुठे गेली?